शेतकऱ्यासाठी केला जात नाही, बेकार तरुणांच्यासाठी केला जात नाही, म्हणून संघर्ष आहे. आमचं काय भांडण नाही दोघांचं. शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो, तेव्हापासून मला फार भीती वाटते, माझ्या बोटाने असा उद्योग होत असेल तर. आत्ताचं राज्य सरकार जर राज्याच्या जनतेकडे नीट बघत नसेल तर ते राज्यच हातात घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण शिक्षण वाढवलं, शाळा काढल्या, कॉलेजेस काढली, बारामतीला विद्या प्रतिष्ठानसारखी संस्था काढली. आज त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या शाखेत 35,000 मुलं शिकतात. शारदा निकेतन काढलं, कदाचित तुमच्यातल्या मुली तिथे शिकत असतील, माहिती नाही, शिकतात का तुम्ही शारदा निकेतनला? इथल्या मुली शिकतात. आज शारदा निकेतनला 9,000 मुली आणि मुलं शिकतात. आपण तुम्ही सगळ्यांनी तुमच्या उसाच्या पेमेंटमधनं पैसे दिले, मी काय पैसे उभे केले आणि शिवनगर शिक्षण संस्था मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. सोमेश्वर कारखान्याला माझ्याच नावाने तिथं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, विद्या प्रतिष्ठानने इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आणि त्याचा परिणाम चित्र बदललं. मला आठवतं आहे की एकेकाळी सुरुवातीच्या काळी पन्हाळ्यामध्ये एक इंजिनियर होते, एक, त्यांचं नाव मी विसरलो, जगतापच होते तुमच्यावरील, हा ते एक इंजिनियर होते. आज जर तुम्ही चौकशी केली, माझी खात्री आहे 150 इंजिनियर इथं असते. किती असे, आणि त्याच्यामध्ये निम्म्या मुली असते. आज पूर्वी सवन गावात एक इंजिनियर आणि त्यावेळेस तालुक्यात सुद्धा इंजिनियर नव्हते, म्हणजे इथलंच नाही, सवन तालुक्यामध्ये. आणि आज शेकडोच इंजिनियर आहेत, निम्म्यापेक्षा जास्त मुली आहेत. हे सगळे शिक्षणाचे दरवाजे आपण उघडले, तुम्ही लोकांनी मदत केली आणि त्यामुळे आज चित्र बदललेले आहे. पण हे चित्र बदलतं आहे, मुलं शिक्षित होत आहेत, नोकऱ्या कुठे आहेत? आणि त्यासाठी आता मी लोकांना भेटतो, एका दिवसात मला 1000 अर्ज येतात आणि संध्याकाळी मी ते अर्ज घेऊन बसतो माझ्या सेक्रेटरीला घेऊन. निम्म्यापेक्षा जास्त अर्ज नोकरीचे असतात.
निम्म्यापेक्षा जास्त. आता या नोकऱ्या आणायच्या कुठे? याचा अर्थ आहे की सत्ता मिळाल्याच्या नंतर जसं शेती महत्त्वाची आहे तसं उद्योग महत्त्वाचा आहे. त्या उद्योगामध्ये अधिक हातांना काम मिळेल याची काळजी घ्यायची. आपण बारामतीमध्ये MIDC काढली. आज त्या ठिकाणी काही हजार लोक काम करतात. आता सुप्रियाने सांगितलं दुधाचा धंदा, उसाबरोबर दुधाचा धंदा करता, इथे दुधाच्या सोसायटी आहे. ते दुधाचं करायचं काय हा प्रश्न आला. त्यावेळेला आपण दूध संघात देत होतो, तिथून पुण्याला देत होतो, पुण्यातून मुंबईला, वरळीला, दिल्लीला तिथे देत होतो. पण आम्ही निकाल घेतला, ते करून नुसतं चालणार नाही. या दुधावर प्रक्रिया आणि त्याच्यापासून नवीन कारखाने हे करायची गरज आहे. आणि 400 कोटी रुपये एकाला गुंतवायला लावले आणि बारामतीला डायनॅमिक्स नावाची अमेरिकेतनं कंपनी आज आणली त्या ठिकाणी आणि तिथं दुधाची पावडर केली जाते. तुम्ही कोणी बघितलं असेल, डायनॅमिक्स लोकांना माहीत असेल. आज डायनॅमिक्सांच्या कंपनीमध्ये बारामती तालुका, शेजारचा इंदापूर तालुका, शेजारचा वीरचा काही भाग, त्याच्यानंतर करमाळा आणि माढ्याचा काही भाग, इथून दूध किती येतं माहिती आहे का? 12 लाख लिटर. 12 लाख लिटर दूध बारामतीमध्ये या सगळ्या तालुक्यातनं येतं. त्याच्यावर प्रक्रिया करतो, त्याच्यापासून काही गोष्टी तयार करतात, चीज वगैरे तुम्हाला माहीत नसेल, पण दुधाची पावडर करतो. त्या पावडरचं काय करायचं हा प्रश्न होतो. मी इटलीमध्ये गेलो आणि जगातली चॉकलेट कंपनी करणारी सगळ्यात मोठी इटलीची आहे, त्यांच्याशी वाटाघाटी केल्या आणि त्यांची कंपनी बारामतीला आणली. तिचं नाव फेरेरो रोशे. आज त्या ठिकाणी चॉकलेट तयार करतात. अशा 4 कंपन्या चॉकलेट करणाऱ्या आज बारामतीमध्ये तुमच्या दुधाला, त्या दुधाच्या पावडरला खात्रीचं मार्केट त्यामधून झालेलं आहे. आणि हा माल जातो कुठं? हा माल सिंगापूरला जातो, हिंदुस्थानात जातोच, पण हा माल दुबईला जातो. आणि कधी कधी मी विमानतळावर जातो विमानानं जायला, आणि परदेशातनं लोक येतात, येताना काही ते तिथं खरेदी करतात. त्या खरेदी करण्यामध्ये चॉकलेटचा बॉक्स त्यांच्या हातात असतो.
आणि मला हसू येतं, कारण त्यांनी खरेदी केला दुबईला फॉरेनचा माल म्हणून, आणला पुण्याला किंवा बारामतीला, त्याचं वाचलं तर ते बारामतीला तयार झालेलं असतं. म्हणजे आपला माल आता जगात जायला लागला, कारण दुधाच्या संबंधीची धोरणं आपण बदलली. अशा अनेक गोष्टीची आज गरज आहे आणि ती करायची असेल तर देशाचं राजकारण, देशाचं सत्ता, देशाचं प्रशासन इथं योग्य निर्णय झाले पाहिजे. दुर्दैवानं मोदी साहेबांच्या राज्यात हा विचार केला जात नाही, शेतकऱ्यासाठी केला जात नाही, बेकार तरुणांच्यासाठी केला जात नाही. म्हणून संघर्ष आहे. आमचं काय भांडण नाही दोघांचं, त्यांनी काय माझा भान करणार नाही, त्यामुळे मला भांडण करण्याचं काही कारण नाही. संबंध आहेत, बारामतीलाही आले ते, तुम्हाला कदाचित माहीत असेल. आणि भाषण इथं केलं होतं, शरद पवारांचं वर धरून मी राजकारणात आलो, तेव्हापासून मला फार भीती वाटते, माझ्या बोटाने असा उद्योग होत असेल तर तो वाद करू नाही शकत. पण आज या सर्व देशामध्ये काही बदल केले पाहिजेत, धोरणात बदल केले पाहिजेत, शेतकऱ्यांच्या हिताचे असले पाहिजेत, बेरोजगार तरुणांच्या भल्याच्यासाठी असले पाहिजेत, मुलींना सन्मान देण्यासाठी उपयुक्त असे असले पाहिजेत. आणि ते करायचं असेल तर लोकसभा ही अत्यंत महत्त्वाची आहे. आमच्या हातात सत्ता नाही, बहुमत नाही, पण लोकांनी साथ दिली. मी तर 10च माणसं उभी केली, 10 तुम्ही 8 निवडून दिली, तेवढा चांगला पाठिंबा लोकांनी दिला. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी आणि काँग्रेस तिघांनी बसून ठरवलं की 48 खासदाराच्या जागा आहेत, आपण एकत्र लढू, कशी कोणी किती लढवायची हे आम्ही बसून ठरवलं, लढवल्या जागा आणि 48 पैकी 31 जिंकले. आज महाराष्ट्राच्या मधून देशाच्या पार्लमेंटमध्ये जे लोक निवडून गेले सुप्रियासारखे, असे 31 48 पैकी आम्हा लोकांचे निवडून गेले. एवढं काम कुणी केलं? तुम्ही लोकांनी केलं. या देशाची लोकशाही, या देशाचं प्रशासन आणि या देशाचं अर्थकारण हे आम्ही टिकवलेलं नाही, या देशाच्या तुमच्यासारख्या कोट्यवधी लोकांनी. ते शहाणे आहेत, ते चुकीची गोष्ट होऊन देत नाहीत, बोलत नाहीत. मगाशी बोलताना सांगितलं की त्यांनी की आम्ही प्रचाराला जायचो, कोणी बोलवायचंच नाही. खरं आहे, मलाही लोक सांगायचे की अहो, आपल्या खात्रीचं गाव, तिथं कोणी बोलत नाही, भेटत नाही. होता दडपण एक वेळेला, तर ठीक आहे, निघून गेला आता. आणि दडपण होतं, कोणी बोललं नाही, पण बटन दाबायला कोणी चुकलं आहे का? तेव्हा माणसं साधी नाही, ती बोलणार नाही, कदाचित घोषणा देणार नाही, पण आज गेलो नेमकं कुठं काय करायचं हे समजतं. हे या देशाचं भाग्य आहे. या देशाचा सामान्य माणूस हा या देशाचं भाग्य आहे. आमच्यासारखे राजकीय नेते काही काम करत असतील, पण खरं काम आहे तुमच्यासारख्या मतदारांनी केलेलं आणि ते आज चित्र देशामध्ये दिसतंय. त्याची प्रचिती बारामतीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही दाखवली, इथं दाखवली, शिरूरला दाखवली, नगरला दाखवली, कुठं कुठं नाही. अहो, अशी माणसं साधी आम्ही उभी केली. नगरचा आमचा खासदार माहिती आहे तुम्हाला? वाटतो का खासदार मोठा पुढारी असं वाटतो? काय नाही, साधा माणूस आहे, स्वच्छ आहे, पण काम केलं. ज्या वेळेला तो कोणता रोग, करोना, तो आल्याच्या नंतर त्यांनी माझ्या नावानेच तिथे एक हॉस्पिटल काढलं, कोविड सेंटर काढलं आणि तिथं 16,000 लोकांची व्यवस्था त्यांनी केली. एक वर्ष घरी गेलं नाही, रात्री तिथंच झोपायचं आणि लोकांची मदत घ्यायची, त्याच्यावर त्यांनी करून लोकांना वाचवलं. साधा माणूस, आणि त्याला उभा केला. त्याच्याविरुद्ध एक मोठे होते साखर कारखान्याचे चेअरमन, आणखीन काय काय जाऊन जातात. त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्या साध्या फाटक्या माणसांनी सुद्धा त्या ठिकाणची निवडणूक जिंकली, पण लोकांनी त्याला शक्ती दिली. नाशिकला भगले नावाचा एक शिक्षक, साधा शिक्षक, त्याला आम्ही उभं केलं. त्याच्याविरुद्ध केंद्राच्या एक मंत्री बाई आमच्याच आडनावाच्या, आणि त्या ठिकाणी भगले साधा शिक्षक मोठ्या मतांच्या ठिकाणी निवडून आला. सातारला ते झालं होतं, थोडा घोटाळा झाला. आम्ही घेतली तुतारी आणि तिथं आलं फिफानी. ती फिफानी आणि तुतारीचा फरक कळला नाही. त्यावेळेस तिथे गडबड झाली नाही तर तिथे गडबड झाली. ठिकठिकाणी हे चित्र दिसतं.
हा सगळा चमत्कार तुम्ही लोकांनी केला आणि म्हणून बारामतीची चर्चा सगळ्या देशात झाली, देशाच्या बाहेर झाली, पण निकाल मात्र तुम्ही नेहमी करता त्यापेक्षा अधिक जोराने केला आणि बटन योग्य दाबले. आज ही स्थिती तुम्ही केली. मी एवढंच सांगतो की आपण एकत्र राहू. आपला व्यवसाय उद्या कारखानदारी असेल, काय असेल, त्या सगळ्यात अधिक लक्ष देऊ आणि लोकांचा संसार सुधारेल कसा याची काळजी घेऊ. आज काही लोक इथे दिसत नाहीत बाबा. 15 आल्याच्या नंतर मला भेटणारे सगळे इथं दिसत नाही, काही दिसतात, काही दिसत नाही. जे मोठे आहेत ते दिसत नाही, पण त्याची काही काळजी करू नका. त्याच्या मोठ्याच्या काही लोकांनी माझ्या कानात त्यावेळी सांगितले, त्यांना विचारलं काय करणार, नाही आमची जरा अडचण आहे. अरे कसली अडचण आहे? नाही म्हणजे मी संचालक मंडळात आहे, त्यामुळे जरा घोटाळा आहे. आणि म्हणजे काय करणार? नाही म्हणजे माझं मत काही मिळालं नाही ताईंना, माझ्या बायकोचं, माझ्या आईचं, माझ्या घरच्यांचं मत ताईलाच मिळाले, माझ्या घरातसुद्धा माझं कोणी ऐकलं नाही, असं काही लोक सांगत होते. मी काही नाव सांगत नाही. कोण साधारणतः मला नेहमी विचारायचे, याचा जर थोडी चौकशी केली तर पत्ता कळेल, पण तो भाग सोडून द्या. झाली निवडणूक होऊन गेली, एका विचाराने राहू. आज इथं वकील त्यांच्या सगळ्या सरकारांनी आणि तुम्ही त्यांना साथ दिली, त्यामुळेच ही स्थिती बदललेली आहे. त्याच रस्त्याने आपण जात जाऊया. यानंतरच्या विधानसभेतसुद्धा माझा प्रयत्न आहे की आत्ताचं राज्य सरकार जर राज्याच्या जनतेकडे नीट बघत नसेल तर ते राज्यच हातात घ्यायचं, हे राज्य घेऊन जायचं. जर आपण एकजुटीने कष्ट केले तर महाराष्ट्रात लोक तुम्हाला पाठिंबा देतील, हा माझा विश्वास आहे.